तरूणाची शेतात गळफास घेऊन आत्महत्या. शेवगाव तालुक्यातील गोरख बबन कडिरले, राहणार तळणी कडिरले वस्ती याने केली शेतात गळफास घेऊन आत्महत्या. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की दिनांक 28 जुलै 2024 वार रविवार रोजी सायंकाळी 5 वाजता आपल्या घरामागील असणाऱ्या शेतात झाडाला गळफास घेऊन शेवगाव तालुक्यातील गोरख बबन कडिरले, वय 25, राहणार तळणी कडिरले वस्ती याने शेतात गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. उशिरा त्याचा मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात शेवगाव येथे आणण्यात आला होता. शेवगाव पोलिसांनी त्याची अकस्मात मृत्यू होऊन नोंद केलेली आहे. पुढील तपास पोलीस नाईक नितीन भताने हे करीत आहेत. परंतु आत्महत्या केलेल्या तरुणाने कोणत्या कारणास्तव एवढा टोकाचा निर्णय घेतला हे गुलदस्त्यात आहे. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता कुठल्याही प्रकारची सुसाईड नोट मिळून आलेली नाही. त्यामुळे त्याच्या मृत्यूचे कारण समजू शकले नाही. परंतु त्याच्या मृत्यूपश्चात गावामध्ये शेअर मार्केटमध्ये पैसे अडकल्याने गेल्या महिन्याभरापासून हा तरुण वैफल्यग्रस्त होता अशी दबक्या आवाजात चर्चा गावात सुरू असून त्याने कोणाकडे व किती रक्कम गुंतवली याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. जबाबदार असणाऱ्या शेअर ट्रेडर्स विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून शासन व्हायला पाहिजे, तरच आत्महत्याग्रस्त तरुणाला आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळेल अशी भावना तळणी गावासह पंचक्रोशीत आणि शेवगाव तालुक्यात सुरू आहे.